मंडळी, लोकसभा निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांची उमेदवारी जाहीर करण्यात गुंतलाय, तर जाहीर झालेला उमेदवार आपल्या प्रचाराची रणनीती आखण्यात गुंतलेला आहे. पण वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीचं अजून काही जमलेलं नाही आणि यातच शरद पवारांनी मात्र आपल्या प्रचाराची धुरा एका सेनापतीकडे सोपवले आणि हा सेनापती नेमका कोण आहे तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, शरद पवारांना राजकारणातील चाणक्य म्हटलं जातं, पण गेल्या वर्षीपासून त्यांच्यावर खूप राजकीय संकट आली. पण या वयात एखाद्याला हे झेपलं नसतं, पण त्यांना शरद पवार म्हणतात. सध्या ते एकटे वाटत असले तरी त्यांचा त्यांचा आत्मविश्वास खूप मोठा दांडगा आहे किंवा त्यांची इच्छाशक्ती खूप मोठी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आजपर्यंतच्या राजकारणात त्यांच्या चाली कुणाला समजलेल्या नाही. आता शरद पवारांकडे सध्या लढायला माणसं खूप कमी आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी अशाच प्रकारची वेळ शरद पवारांच्यावर आली होती, पण त्यातूनही त्यांनी त्यावेळी राष्ट्रवादी पक्ष उभा केला आणि आता सुद्धा त्यांच्यावर तशीच वेळ आली आहे आणि आता पुन्हा एकदा पक्ष उभा करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. पक्ष गेलंय, चिन्ह गेलंय, चिन्ह घड्याळ चिन्ह आता अजितदादांकडे गेलेलं आहे. अशा कंडिशनमध्ये तुतारी मात्र त्यांच्याकडे आलेली आहे. पण निवडणुका अजून थोड्या लांब असतानाही त्यांच्या विरोधकांनी त्यांची तुतारी अगदी फेमस केली. म्हणजे विरोधक सारखे म्हणत होते की शरद पवार काही बोलले की मनोज जरांगे यांच्या तोंडून आता तुतारी वाजू लागली, शरद पवार यांची भाषा आता जरांगे बोलू लागलेली आहे आणि त्यातून तुतारीचा आवाज निघतोय. या सर्वांमुळं झालं काय की विरोधकांच्या मुळं तुतारी सर्व राज्यभरात पोहोचली. पण आता निवडणुकीची आचारसंहिता जाहीर करण्यात आली, त्यामुळं निवडणुकीच्या प्रचाराला दिवसेंदिवस रंग चढत जाणार, आरोप प्रत्यारोपाची राळ उठवली जाणार. खरं तर यशवंतराव चव्हाण हे शरद पवार यांचे गुरु आहेत. त्यांनीच माणसं जोडण्याचं आणि पार्ट्या किंवा पक्ष जोडण्याचं राजकारण शरद पवारांना शिकवले. त्याप्रमाणेच आता शरद पवार पार्टी जोडण्याचं काम करू लागले. मंडळी, तुम्हाला कदाचित माहीत असेल की all India panther सेनेचे दीपक केदार हे अध्यक्ष आहेत. ते प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक गावात त्यांचं नेटवर्क आहे. अनेक संघर्षमय आंदोलनं त्यांनी केलेली आहेत. अगदी यासाठी ते जेलची वारी देखील करून आलेले आहेत. अतिशय कठीण परिस्थितीतून ते आपली संघटना चालवत आहेत. तसं पाहायला गेलं तर एखाद्या छोट्या गावातील सरपंच सुद्धा पंधरा ते वीस लाखाची गाडी वापरतो, परंतु दीपक केदार यांच्याकडे एक जुनी गाडी असून तीच गाडी पुन्हा पुन्हा दुरुस्त करून ते चळवळीचं काम करत असतात.
सांगायचं काय, ते कठीण अवस्थेत संघटना चालवतात. जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं दीपक केदार उभे असतात. समाजातील पिचलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ते आपल्या चळवळीच्या माध्यमातून प्रयत्न करत असतात. तसं पाहिलं तर शरद पवारांनी अनेकांना तळातून उचलून मंत्री केलेला आहे. त्यामध्ये रामदास आठवले, आर आर आबा अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. पण आता लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय धुरळा उडण्यास सुरुवात झाली. राज्यात लोकसभेच्या मैदानामध्ये महायुती महाविकास आघाडीमध्ये तुल्यबळ लढतीचे संकेत आहेत. यामध्ये वंचित आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण ठरेल. मतविभाजन टाळण्यासाठी महाविकास आघाडीकडून वंचितला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वंचित ही महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी इच्छुक असल्याचं वारंवार जाहीर करते. मग घोडं अडलंय कुठं, हा खरा प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडीच्या ॲडव्होकेट आंबेडकरांनी राज्यभर मोठ्या सभा घेऊन महाविकास आघाडीसोबतच राज्यातील विविध सत्तावीस मतदारसंघांमध्ये वंचित आघाडीचे लक्ष केंद्रित केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चार मुद्द्यांचं एक पत्र देऊन वंचितनं महाविकास आघाडीला किमान समान कार्यक्रमाचा आग्रह धरला. जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देऊ केलेल्या जागा पडणाऱ्या असल्याचं कारण पुढं करून वंचितकडून नाकारण्यात येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर वाद वाढला. दोन्ही बाजून बोलणीचा चेंडू एकमेकांच्या कोर्टात टाकण्यात आलाय. त्यावर अद्यापपर्यंत तोडगा निघालेला नाही. आणि यातच शरद पवार यांनी दीपक केदार यांना बरोबर घेऊन प्रकाश आंबेडकरांना आरसा दाखवण्याचं काम केले. प्रकाश आंबेडकर आणि दीपक केदार यांचे संबंध फार चांगले आहेत असं म्हणता येत नाही, पण मग वंचित आघाडीला पर्याय म्हणून दीपक केदार यांना शरद पवार यांनी जवळ केलं आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. दीपक केदार आता महाविकास आघाडीचा महाराष्ट्रभर प्रचार सभा घेऊन आपल्या दमदार आवाजात त्या सभा ते गाजवणार एवढे मात्र नक्की. त्यामुळं आता वंचित आघाडी महाविकास आघाडी बरोबर नसली तरी महाविकास आघाडीला फारसा फरक पडणार नाही आणि दीपक केदार यांच्यामुळे महाविकास आघाडीला ताकद पण मिळणार आहे. आता येत्या काळात दीपक केदार यांच्यामुळे महाविकास आघाडीला किती फायदा झाला हे निवडणुका झाल्यानंतरच कळेल.